रस्त्यावरील खड्डे भरण्यात केडीएमसी सी प्रशासन अपयशी ठरले असून गणेश उत्सवापूर्वी रस्ते खड्डेमुक्त झाले नाहीत तर आमच्या पद्धतीने धड शिकवू असा थेट इशारा कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी इशारा दिला आहे तसेच खड्ड्यामुळे एखादी दुर्घटना घडून शहरात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असताना संपूर्णपणे के आयुक्त जबाबदार असतील अशा शब्दात आमदार भोईर यांनी आपला संताप व्यक्त केला आहे एम एम आर डी एच्या माध्यमातून नागरी पायाभूत सुविधा प्रकल्पा अंतर्गत कल्याण पश्चिमेच्या प्रभाग क्रमांक एक आणि दोनमध्ये मंजूर निधीतून मुख्य रस्त्यांचे काँक्रीटीकरण कामाचे भूमिपूजन आमदार विश्वनाथ भीर यांच्या हस्ते करण्यात आले त्यावेळी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना त्यांनी खड्ड्यांबाबत के डी प्रशासनाला धारेवर धरले गणेशोत्सवाला अवघे काही दिवस शिल्लक असून आजपासून कल्याणातील मानाच्या गणपतींचे आगमन सुरू झाले आहे मात्र अद्यापही के डी एम सी प्रशासनाकडून खड्डे भरण्यासाठी कोणतीही कार्यवाही केली जात नाहीये काही दिवसांपूर्वी आठवडाभर पावसाने विश्रांती घेतली असताना के डी एम सीने खड्डे भरण्याचे काम केले पाहिजे होते परंतु शहरातील खड्डे भरण्यासाठी के डी एम सीचे कोणतेही नियोजन नाही आहे ही कुठलीही तयारी नसल्याचे आमदार विश्वनाथ खोईर यांनी सांगितले तर या खड्ड्यांमुळे नागरिक अतिशय त्रस्त झाले असून त्यामुळे एखादी दुर्घटना घडली आणि शांत असणारे शहरातील वातावरण बिघडून विनाकारण गालबोट लागल्यास त्याला संपूर्णपणे के डीएमसी आयुक्त जबाबदार असतील अशा शब्दांत आमदार भोईर यांनी आपला संताप व्यक्त केला त्यामुळे गणेशोत्सवापूर्वी शहरातील रस्ते खड्डेमुक्त झाले नाहीत तर आम्ही आमच्या पद्धतीने के प्रशासनाला धडा शिकवू असा थेट इशाराही भोईर यांनी के प्रशासनाला दिला आहे कल्याण पश्चिमेती रस्त्यांसाठी पन्नास कोटी रुपयांचा विकास निधी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडे केलेल्या पाठपुराव्यानुसार लोकसभा निवडणुकीपूर्वी कल्याणातील रस्त्यांचे कॉन्क्रिटीकरणासाठी पन्नास कोटींचा निधी मंजूर झाला होता मात्र लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे ही विकास कामे सुरू करता येत नव्हती त्याच अनुषंगाने आज गांधारी आणि रौनक सिटी येथील मुख्य रस्त्यांचे कॉन्क्रिटीकरणाच्या कामाचे आज भूमिपूजन करण्यात आले तर कल्याण पश्चिम गणेशोत्सवानंतर सुरू होणार असल्याची माहिती आमदार विश्वनाथ भोईर यांनी यावेळी दिली या भूमिपूजन समारंभाला स्थानिक लोकप्रतिनिधी प्रभुनाथ भोईर जयवंत भोईर वैशाली भोईर यांच्यासह शिवसेना उपशहर प्रमुख सुनील खारूक रामदास कारभारी डॉक्टर धीरज पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी कार्यकर्ते आणि आने स्थानिक रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे शिंदेसाहेब आणि खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्याकडे पाठपुरावा करून कल्याण पश्चिमसाठी आपण पन्नास करोडचा निधी निवडणुकीपूर्वी पूर्वी मागितला होता तो त्यांनीसुद्धा दिला परंतु निवडणुकीच्या जी प्रक्रिया असते त्याच्यामध्ये ते अडकून राहिलं होतं आणि निव आचारसंहितेच्या आचारसंहिती आचार लागायच्या एक दिवस अगोदर ती वर्क ऑर्डर आपल्याला भेटली होती परंतु निवडणुकीमध्ये आपण काय करू शकलो नाही आणि हे पन्नास करोड रुपयेमध्ये बरेचसे रस्ते शहरामधले आहेत त्यामुळे ते आता गणपतीच्या हिशोबाने आता घेऊ शकत नाही आपण गणपती झाल्यानंतर परंतु हे जे दोन रस्ते हे मोकळे आहेत थोडे त्यामुळे ह्या रस्त्यांना आणि हे आवश्यक रस्ते आहेत कारण हे रस्त्यांची कंडिशन असे आहे की बिल्डरने जेव्हा बिल्डिंग से केल्या तेव्हा तात्पुरता रस्ता करून दिला होता तो सर्व पूर्णपणे खराब झालेला आहे महापालिकेच्या मागे लागून आपण थोडं थोडं करून ते डागडुजी करतात आपण आता गांधारीचा रस्ता बघितला असेल तर तिथं रस्ताच नाही आहे म्हणजे बिल्डरने जबरदस्तीने कंपाऊंड वॉल टाकलेले म्हणजे तो रस्ता अतिआवश्यक आहे सर्वांनी हो महापालिकेनीसुद्धा तो रस्ता तिन्ही आयुक्त म्हणजे जे आपले आयुक्त झाले सूर्यवंशी असतील त्याच्यानंतर जे आपले आयुक्त होते आणि आता मॅडम या सर्वांनी तो रस्ता बघितला आणि सर्वांना माहिती आहे की हा आवश्यक रस्ता आहे असं परंतु शेवटी त्यांच्याकडे महापालिकेकडे फंड नसल्या कारणाने आपण हा रस्ता ह्या एम एम आर याच्यामध्ये घेतलेला आहे आणि त्याच्यातील दोन रस्ते एक गांधारे मुख्य रस्ता ते अष्टविनायक बिल्डिंगपर्यंत कॉन्क्रीटचं गटरचं काम करणं हे सहा करोड पंच्याहत्तर लाख रुपयाचं काम आहे आणि रौनक सिटी येथे सी टाईप रस्ता ह्याचंसुद्धा चारशे चार, चार करोड पन्नास लाख रुपये त्याच्यासाठी मंजूर झालेले आहेत विकास कामं करणं लोकांच्या समस्या असतील लोकांच्या मागण्या चा, चा असतील लोकांना एक चांगलं निष्पक्ष देणं हे गरजेचं असल्या कारणाने हे सर्व महत्त्वाचे रस्ते जे आम्हाला जिथे आम्हाला नेहमी लोक त्रास नाही म्हणता येणार पण लोक सारखी मागणी करत होते अशा पद्धतीने हे रस्ते आपण घेतलेले आहेत गणपती झाल्यानंतर उर्वरित जे रस्ते आहेत त्या रस्त्यांचं सुद्धा आपण शहरामध्ये भूमिपूजन करू आणि आजचं हे भूमिपूजन आता इथे संपन्न झालेलं आहे न्यूज तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा